पालिका मुलींची मराठी केंद्र शाळा कॅम्पचं निबंध स्पर्धेत उज्ज्वल यश. महानगरपालिका मुलींची मराठी केंद्र शाळा कॅम्पच्या विद्यार्थिनी TCS कंपनीतर्फे घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केलंय. विकसित भारत या विषयावरील सदर स्पर्धेत इयत्ता सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी खूप कल्पकतेने आपले विचार व्यक्त केले. कुमारी आराध्या ढाले इयत्ता सहावी, कुमारी मेघा मेहत्रे इयत्ता सातवी, जॉन्सन जंगम इयत्ता सहावी या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त करून शाळेच्या लौकिकात मानाचा तुरा रोवला. यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका सविता पवार तसेच शाळेतील शिक्षक वृंदांचं अनमोल मार्गदर्शन लाभलंय. विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून सुवर्ण पदक, रौप्य पदक, कांस्य पदक, प्रमाणपत्र, पुस्तके भेट देण्यात आली. शाळेत सहभाग शाळा म्हणून प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेसाठी TCSचे प्रज्वल कोळी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. शाळेच्या यशाबद्दल समाजातील अनेक मान्यवरांनी कौतुक करत विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव केला. आपल्या उज्ज्वल यशाची परंपरा शाळेने कायम राखली आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.